वेठबिगारीतून 3 पीडितांची सुटका, स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगरची कारवाई. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक 12/8/2025 रोजी श्री किरण कुमार कबाडी, पोलीस उपनिरीक्षक, स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर यांना इसम नामे जाकीश बबड्या काळे, राहणार भोसले आखाडा, बुरडगाव रोड व त्याच्या मेहुणा किशोर पोपट चव्हाण, राहणार चोकनवाडी, अरणगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर अशांनी 3 इसमांना कोठून तरी आणून त्यांचा जाकीश काळे यांच्या घरी ठेवून त्यांना उपाशी ठेवून व मारहाण करून त्यांच्याकडून वेठबिगारी करून घेत असल्याबाबत माहिती प्राप्त झाली होती. प्राप्त माहितीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाहक, पोलीस अंमलदार हृदय घोडके, सोमनाथ झांबरे, बाळासाहेब नागरगोजे, सागर ससाने, विशाल तनपुरे, रोहित येमूल, अरुण मोरे, महिला पोलीस अंमलदार भाग्यश्री भिटे, ज्योती शिंदे यांचे पथक तयार करून रवाना करण्यात आले होते. पथकाने तत्काळ जाकीश बबडा काळे यांच्या राहत्या घरी जाऊन खात्री करत सदर ठिकाणी फारुख मेहबूब शेख, वय वर्ष 55, राहणार ताजबाग मोमीनपुरा, तालुका जिल्हा नागपूर, कृष्णराम रंगनाथ, राहणार पामगड, बिलासपूर, उत्तर प्रदेश, बाबूजी सूरज बल्ली, वय वर्ष 25, राहणार सदर असे मिळून आले. सदर इसमांकडे विचारपूस करता त्यांनी त्यांना इसम नामे जाकीश बबड्या काळे, किशोर पोपट चव्हाण अशांनी मागील 1 ते 2 वर्षांपासून आणून त्यांच्याकडून बळजबरीने गायीच्या गोठ्यातील काम करून घेऊन वेठबिगारी म्हणून काम करण्यास डांबून ठेवले होते. तसेच त्यांनी कामे न केल्यास त्यांना जेवण न देता हाताने मारहाण करून शिवीगाळ धमकी देऊन गुलामाप्रमाणे वागणूक दिल्याचे सांगितले. ताब्यात घेण्यात आलेले इसम नामे जाकीश बबड्या काळे, वय वर्ष 35, राहणार जयपूर गोडाऊन समोर भोसले आखाडा, बुरडगाव रोड, तालुका जिल्हा अहिल्यानगर, किशोर पोपट चव्हाण, राहणार चोकनवाडी, अरणगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर यांच्या विरुद्ध पोलीस निरीक्षक 836 बाळासाहेब ज्ञानदेव नागरगोजे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 725/2025, भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 143(1) अ ब क, 143(2), 143(3), 140(4), 142, 146, 351(2), 352, 115(2), 127(2) सह बॉन्डेड लेबर सिस्टीम ऍक्ट 1976 चे कलम 16 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास कोतवाली पोलीस स्टेशन करत आहे. सदरची कारवाई मान्य श्री घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेवरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे.